आठवड्याच्या पहिल्याच दिवशी सेन्सेक्स आणि निफ्टीनं आणखी एक उच्चांक गाठलाय. सेन्सेक्स चारशे चौऱ्याण्णव अंकांनी वाढून चौऱ्याहत्तर हजार सातशे बेचाळीसवर गेला, तर निफ्टी एकशे बावन्न अंकांच्या वाढीसह बावीस हजार सहाशे सहासष्टवर बंद झाला. शेअर बाजारातील इस्टेट कंपन्यांचं एकूण बाजार मूल्य पहिल्यांदाच चारशे लाख कोटी रुपयांवर गेलंय. आज ऑटोमोबाईल आणि मेटल कंपन्यांचे शेअर्स सर्वात तेजीत होते.
आठवड्याच्या आजच्या पहिल्याच दिवशी भारतीय शेअर बाजारात तेजीचं वातावरण पाहायला मिळालं. आज सर्वाधिक म्हणजे चार टक्क्यानं तेजी असलेल्या शेअर्समध्ये आयशर मोटर्सचा शेअर होता. तर Maruti Suzuki, Mahindra, N T P C, S B I life, J S W steel आणि ग्रासिम इंडस्ट्रीजच्या शेअरमध्येही चांगलीच वाढ झाली. आज सेन्सेक्स चारशे चौऱ्याण्णव अंकांनी वाढून चौऱ्याहत्तर हजार सातशे बेचाळीसवर गेला, तर निफ्टी एकशे बावन्न अंकांनी वाढून बावीस हजार सहाशे सहासष्टवर बंद झाला. विशेष म्हणजे आज शेअर बाजारात सूचीबद्ध असलेल्या सर्व कंपन्यांचं एकूण मार्केट कॅप चारशे लाख कोटी रुपयांच्या पुढं गेलंय. Adani Ports, Nestle India, Apollo Hospital, Wipro, Sun Pharma, H C L Tech या कंपन्यांचे शेअर्स गडगडले. पण एकूण विचार करता भारतीय बाजार एका नव्या उच्चांकावर गेला.